करावं. आदरणीय चंद्रकांतजी शेजूळ साहेब.
आई तुळजाभवानी चरणी सर्वप्रथम नतमस्तक होतो. आजची तुळजाभवानी अर्बनची साधारण सभेस आपण सर्व सभासद माजलगावहूनच नाही तर ज्या ज्या ठिकाणी शाखा आहेत, नांदेड असल, आळंदी असल, परभणी असल, बोरी असल, त्या ज्या काही एकोणीस शाखा आहेत त्या एकोणीस शाखेच्या वेगवेगळ्या गावाहून, म्हणजे आळंदी तर खूप लांब झालं, नांदेड झालं खूप लांब झालं, काही लोक तर म्हणजे कर्नाटकाहूनही आलेले आहेत. अशा प्रकारे खूप दुरून आपण सर्वजण या ठिकाणी आलात. सर्वप्रथम तुम्हा सर्वांचं या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करतो. त्याचबरोबर संस्थेचे सभासद असतील, हितचिंतक असतील, सर्व कर्मचारी असतील, सर्व संचालक असतील, यांचंही या ठिकाणी स्वागत करतो. एकतीस मार्च दोन हजार चोवीसचा ताळेबंद नफाटोरा पत्रक लेखापरीक्षण सादर करतेवेळी खरं तर सर्व आम्ही संचालक मंडळ यांना खूप आनंद होतोय की आपण जे काही वर्षभरात काम केलेलं आहे त्या कामात काम करत असताना चढ उतार चुका दुरुस्त्या ह्या होत असतात आणि त्याचा लोकाजोका एक तुम्ही सभासद हा मालक आहे आणि या सभासदांपुढे मालकांसमोर आपण सादर करत असताना एक मनस्वी या ठिकाणी सर्वांना आम्हाला त्या ठिकाणी आनंद होतोय. खरं तर मागील वर्षीचा लेखाजोखा जर पाहिला तर सहकार क्षेत्रासाठी मागचं वर्ष थोडंसं खडतर राहिलेलं आहे. अनेक या ठिकाणी वेगवेगळ्या संस्था असतील, अनेक वेगवेगळे या ठिकाणी पतसंस्था असतील, निश्चितच त्यांच्या काही धोरणामुळं, काही चुकीच्या कामामुळं हा प्रवास थोडासा खडतर राहिलेला आहे. त्याचबरोबर जे काही शासनाने निकष आणलेले आहेत की शासनाचे जे काही वेगवेगळे निर्बंध सातत्याने येत राहतात, त्यामध्ये मग आता शासनाने जो काही एन पी एचा आहे, जो बारा महिन्यावर होता तो आता सहा महिन्यावर एन पी ए आणला आहे. त्याचा निकष असेल, त्या निकषाला कुठं ना कुठं आपल्याला समोर जावं लागलंय. म्हणून बऱ्याचदा काही कर्जदाराचे जे की आपण हरित क्रांती कर्ज केलं होतं त्या कर्जदाराचे अनेकांचे फोन आम्हाला आले, संचालकांना आले की अगोदर हे कर्ज प्रकरण करत असताना एक वर्षाचा म्हणजे बारा महिन्याचा हप्ता होता, आज सहा महिन्यावर आणला कसा? आणि तुम्ही तर अगोदर म्हणला होता हा बारा महिन्याचा हप्ता, मग आता तुमचे वसुलीचे लोक यायला लागले आणि सहा महिन्यातच मागायला लागले. नाही नाही, वर्षातून तुम्हाला दोनदा भरावं लागणार आहे. हे कसं काय? तर जे काही असे शासनाचे वेगवेगळे निकष बदलत जातात त्याप्रमाणे बँकिंग क्षेत्रामध्ये तुम्हा आम्हाला बदलावं लागतंय आणि ते निकष बदलून ते आपल्याला प्रत्यक्षात उतरून राबावं लागतात. म्हणून असे काही प्रसंग घडतात. त्याचबरोबर टी डी एसचा विषय वाणी सरांनी सांगितला, की टी डी एस हा ठेवीदारांना लागलेला आहे. ज्यांचं जे काही ठेवीदारांचं डिपॉझिटवर अधिकचं व्याज येणार आहे त्याला टी डी एस कपात होणार आहे आणि ज्या काही गव्हर्नमेंटचे निकष असतील त्याला कुठेही एक इंचही कट न मारता, बायपास न मारता आपण ते पूर्ण शासनाचे निकषाला अधीन राहूनच काम करतो, हे या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचं आहे. सन दोन हजार तेवीस चोवीसचा आढावा या ठिकाणी मी मांडतो. एकतीस मार्च दोन हजार चोवीस अखेर ठेव ही पाचशे एक्क्याण्णव कोटी व कर्ज वाटप तीनशे त्र्याऐंशी कोटीचा यशस्वी जो काही व्यवहार आहे तो या ठिकाणी संस्थेनं पार के पार पाडलेला आहे. सभासद मार्च दोन हजार तेवीस अखेर म्हणजे मागच्या वर्षी मार्च दोन हजार तेवीस अखेर सभासद संख्या अठ्ठ्याऐंशी हजार तीनशे चौवेचाळीस इतकी होती. मार्च दोन हजार चोवीस अखेर ही सभासदांची संख्या नव्याण्णव हजार नऊशे अडुसष्ट कोटी म्हणजे यामध्ये अकरा हजार सहाशे चोवीसने सभासद संख्या मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी आपली वाढलेली आहे. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये देखील आपल्याला अधिकचे सभासद वाढवायचे आहेत. हीच आपल्याला हा जो एक लाखाकडे जाणारा आकडा येणाऱ्या काळात दोन लाखात सभासद कसा जाईल याकडे ही संस्था येणाऱ्या काळात लक्ष देऊन काम करणार आहे. भाग भांडवल, अधिकृत भाग भांडवल हे दहा कोटीचं आहे. वाणी सरांनी तुम्हाला सांगितलं. त्यामध्ये एकतीस तीन दोन हजार चोवीस अखेर वसूल भाग भांडवल नऊ पॉईंट शहाण्णव कोटी आहे. त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये ही भाग भांडवलामध्ये वाढ होण्यासाठी जे आपला अधिकृत भाग भांडवल आहे ते दहा कोटीहून ते वीस कोटी नेण्यासाठी आपण शासन दरबारी प्रस्ताव पाठवलेला आहे. त्याचा विषय आता सीओ साहेबांना तुम्हाला त्याचाही उल्लेख केला आणि निश्चितच या येणाऱ्या एक दोन महिन्यामध्ये तो आपल्या मंजूर होऊन आपल्याला वीस कोटीपर्यंत हे भाग भांडवल नेता येईल हे या ठिकाणी मी सांगतो. त्याचबरोबर संस्थेचा स्वनिधी, खऱ्या अर्थानं स्वनिधी वाणी सरांनी या ठिकाणी बरंच आपल्याला सांगितलं. संस्थेचा स्वनिधी म्हणजे संस्थेचा स्वतःचा असणारा पैसा जो संस्थेनं स्वतः कमवलाय, ज्याला कुणालाही द्यायची गरज नाही, ज्याला एक टक्क्यानंही व्याज द्यायची गरज नाही, सो मालकीचा असणारा हा संस्थेचा पैसा एकतीस तीन दोन हजार तेवीस अखेर स्वनिधी हा अठ्ठावीस कोटी पंच्याण्णव लाख रुपये इतका होता. त्याच ह्याच्यामध्ये पंधरा म्हणजे मागच्या वर्षी पंधरा करोड एक्केचाळीस लाखांना नफ्याची वाढ झाली आणि तो नफा, तो स्वनिधी चौवेचाळीस कोटी छत्तीस लाख रुपये संस्थेचा स्वमालकीचा त्या ठिकाणी झालेला आहे. यामध्ये बासष्ट यामध्ये याही वर्षीचा नफा जर वाणी सर आपण पकडला तर हा अठरा कोटी बावन्न लाख रुपये, म्हणजे हा आपला एकंदरीत नफा चाललाय चौसष्ट कोटीकडे, सॉरी स्वनिधी चाललाय चौसष्ट कोटीकडे. चौसष्ट कोटी हा स्वतः संस्थेचा स्वनिधी आहे, हे कुणाच्या मालकीचा नाही, तो तुम्हा आम्हा सर्व सभासदांच्या मालकीचा आहे. हे या ठिकाणी मला अभिमानास्पद सांगावं असं वाटतं. त्याचबरोबर त्यामध्ये जर आपला भाग भांडवल पकडलं तर ते दहा कोटी असं मिळून तो चौऱ्याहत्तर कोटीकडे चालला आहे. निश्चितच पुढच्या वर्षी ज्यावेळेस आपली अशी सर्वसाधारण सभा असणार आहे त्या ठिकाणी मला आनंदानं सांगावं असं वाटतं तुम्हाला, तो शंभर कोटीच्या पुढं असणार आहे. निश्चितच तुम्हाला या ठिकाणी सर्वांना ग्वाही देतो, शंभर कोटी रुपये हे सभासदांच्या मालकीचे असतील, तुम्हा आम्हा सर्वांचे असतील, ज्याला कुणालाही द्यायची गरज नसणार आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये निश्चितच संस्थांचं जे काही उत्पन्न आहे, जो काही नफा आहे, हा अधिकचा अधिकचा तुम्हाला वाढलेला त्या ठिकाणी दिसणार आहे. या ठिकाणी ठेव एकतीस तीन दोन हजार तेवीस अखेर ठेव पाचशे सत्याहत्तर कोटी सत्तावन्न लाख एवढी होती. त्यानंतर एकतीस तीन दोन हजार चोवीस अखेर पाचशे एक्क्याण्णव कोटी एकोणसत्तर लाख रुपये झाली. म्हणजे एकंदरीत सर्व ठेवीमध्ये एक चौदा कोटी अकरा लाख रुपयाने या ठिकाणी वाढ झालेली आहे. गुंतवणूक, संस्थेची गुंतवणूक या ठिकाणी वाणी सरांनी सविस्तर आपल्याला सांगितलं. इतर बँकाच्या सर्व अभ्यास करून म्हणजे एक समितीने बनवलेली आहे, त्या समिती पूर्ण जिथं आपले पैसे संस्थेचे आपल्याला दुसऱ्या बँकेत ठेवायचे त्या ठिकाणी पूर्ण त्याचा अभ्यास करून तीन वर्षाचा वार्षिक अहवाल, त्या संस्थेचं हालचाली काय चालल्या त्या बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष ठेवणारी समिती, अशी समिती या ठिकाणी काम करून आपलं जे डिपॉझिट आहे ते कुठं ठेवायचं याचं काम त्या ठिकाणी करते. तो आपला दोनशे चौदा कोटी रुपयाचं डिपॉझिट इतर बँकांमध्ये सुरक्षित आहे हे मला तुम्हाला ग्वाहीपूर्वक सांगा असं वाटतं. कर्ज एकतीस तीन दोन हजार चोवीस अखेर सोने तारण कर्ज त्रेसष्ट कोटी, ठेवतारण कर्ज बावन्न कोटी, इतर कर्ज दोनशे सदुसष्ट कोटी, एकूण सर्व कर्ज तीनशे त्र्याऐंशी कोटी पंचावन्न लाख छत्तीस हजार इतके आहेत. कर्ज वसुली थकबाकी एन पी ए एकतीस तीन एकतीस तीन दोन हजार चोवीस अखेर कर्ज वसुली सभासद चांगले व्यव सभासदांचे चांगले व्यवस्थापन करत करत असताना त्या ठिकाणी जे काही आपल्याला मार्गदर्शक या ठिकाणी नितीन वाणी सर असतील, ॲडव्होकेट अजित देशमुख असतील, संदीप पाटील असतील, आपले सी ए रणदिवे साहेब असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय बारकाईनं कर्ज वसुलीचं काम आपले सर्व कर्मचारी संचालक त्या ठिकाणी करतायत.
निश्चितच अनेक जणांवर येणाऱ्या काळामध्ये छोट्या मोठ्या कारवायाही तुम्हाला झालेल्या दिसतील. निश्चितच मला या ठिकाणी तुम्हाला gross N P A, net N P A या ठिकाणी सरांनी समजून सांगितलं. ग्रॉस एन पी ए सात पॉईंट बत्तीस आणि नेट एन पी ए तीन पॉईंट एकोणनव्वद इतका आहे. निश्चितच मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये कडक भूमिका वसुलीच्या बाबतीत राहणार आहे आणि ती आहे, त्याच्या आज तर आहे, त्याच्यामध्ये अधिक वाढ करून ती कशी सक्तीची करता याची नोंद घेऊन जे काही आपल्याकडे थकबाकीदार कोणी आजूबाजूचे असतील त्यांनी तात्काळ त्या ठिकाणी ती आपली थकबाकी रक्कम भरावी अशी या ठिकाणी विनंती करतो. नफा विभागणी जो काही आपल्याला या ठिकाणी अठरा कोटी बावन्न लाख रुपयाचा नफा झाला त्याचे व्यवस्थित विभागणी या ठिकाणी केलेली आहे. त्या विभागणीमध्ये रिझर्व्ह फंडामध्ये पंचवीस टक्के म्हणजे चार कोटी त्रेसष्ट लाख बावीस हजार नऊशे एकोणसत्तर रुपये. त्याचबरोबर अनफॉरनेस लॉस, ऐनवेळी येणारा लॉस, त्यामध्ये दहा टक्के म्हणजे एक कोटी पंच्याऐंशी लाख एकोणतीस हजार एकशे अठ्ठ्याऐंशी. एज्युकेशन फंडामध्ये एक टक्के म्हणजेच अठरा लाख बावन्न हजार नऊशे एकोणीस रुपये. कोऑप डेव्हलपमेंट म्हणजे क्रेडिट कोऑपरेटिव्ह डेव्हलपमेंट यासाठी आपण एक टक्का म्हणजे अठरा लाख बावन्न हजार नऊशे एकोणीस रुपये. बिल्डिंग फंडामध्ये आपण दहा लाख रुपये. जनरल रिझर्व्ह त्यामध्ये आपण दहा कोटी दोन लाख चौदा हजार सहाशे पंचवीस रुपये. एम्प्लॉय वेल फंड याच्यामध्ये एक टक्का अठरा लाख बावन्न हजार नऊशे एकोणीस रुपये. सभासद वेल फंडामध्ये एक टक्का अठरा लाख बावन्न हजार नऊशे एकोणीस रुपये. चॅरिटी फंड यामध्ये एक टक्का अठरा लाख बावन्न हजार नऊशे एकोणीस रुपये. आणि लाभांश हा सर्व संचालक मंडळाने दहा टक्के लाभांश देण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. मला सर्व सभासदांना आनंदाची बातमी सांगायची आहे आणि हा लाभांश आजच्या मीटिंग पासून म्हणजे उद्या सोमवारी आज त्याला आपण तुमच्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी मंजुरी घेऊन तो तुमच्या सेव्हिंग खात्यात उद्या पडणार आहे ही या ठिकाणी तुम्हाला सांगतो. तो आहे नव्याण्णव लाख साठ हजार पाचशे रुपये. निश्चितच येणाऱ्या काळात भविष्यात आपल्या समोर मोठमोठे आव्हानं असतील. ह्या जे काही सध्या सहकार चाललाय त्या दृष्टीनं जे काही आपल्याला आणखीन कशा पद्धतीनं चांगल्यात चांगलं काम करता येईल त्या दृष्टीनं येणाऱ्या काळामध्ये नवीन तंत्रज्ञान आपल्याला आणावं लागणार आहे. त्याच्याकडे आपली टीम चांगल्या पद्धतीनं काम करते आणि नवीन तंत्रज्ञान आपण घेऊन येणार आहे. त्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत, मोबाईल बँकिंग तर आहेच, अनेक वेगवेगळ्या पद्धतीनं स्मार्ट बँकिंगकडे आपण आद्य जात आहोत. त्याचबरोबर अद्ययावत शाखा, आपण ज्या आपल्या जुन्या काही शाखा होत्या त्यामध्ये पाहिलं मग पाथरी असेल, माजलगाव जी शिवाजी चौक शाखा असेल, सेलू शाखा असेल, ह्या जुन्या शाखा जर पाहिल्या तर खूप छोट्या होत्या, कारण की त्यावेळेस व्यवहार आपला छोटा होता, सभासद संख्या त्या त्यांचा ग्राहक छोटा होता. पण निश्चितच तुम्ही सर्वांनी इतकं प्रेम केलं आम्हा सर्वांवर, कर्मचाऱ्यांवर, की ती संख्या प्रचंड वाढली. आणि म्हणून कुठं ना कुठं तुमचा अनादर होऊ नये, तुम्हाला बसायला जागा असावं, चांगल्या पद्धतीची त्या ठिकाणी व्यवस्था असावं, या कारणामुळं आपण ह्या शाखा आणखीन चांगल्या चांगल्या पद्धतीनं अत्याधुनिक कशा करता येतील ह्याकडे लक्ष दिलेलं आहे. आणि म्हणून पाथरी असेल, त्याबरोबर शिवाजी चौक असेल, सेलू असेल, अनेक शाखा तुम्हाला या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये अद्ययावत असणाऱ्या दिसणार आहेत आणि ते निश्चितच आपण या काळामध्ये आपण करणार आहे. त्याचबरोबर वेगवेगळे प्रशिक्षण असतील तेही आपण सातत्यानं घेणार आहोत, ट्रेनिंग, वेगवेगळे प्रशिक्षण. आणि निश्चितच आता वाणी सरांनी ज्या पद्धतीनं की खऱ्या अर्थानं बँकेमध्ये पैसा सुरक्षित ठेवण्यासाठी तुम्ही काय पाहिलं पाहिजे, हा जो तुम्हाला त्या ठिकाणी एक साक्षरता बनवण्याचं काम त्यांनी केलं. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना कुठं ना कुठं एखाद्या छोट्या पुस्तकाच्या माध्यमातून की तुम्ही काय पाहिलं पाहिजे संस्थेचं हे आपण तुम्हाला देणार आहोत. त्याचबरोबर जमलं तसं ट्रेनिंग, जमलं तसं कुठं कुठं एक ज्या त्या ठिकाणी कार्यशाळा घेऊन, पाथरी असेल तर पाथरीच्या ठिकाणी त्या सर्व लोकांना बोलून त्या ठिकाणी तुम्हाला कशा पद्धतीनं डिपॉझिट ठेवत असताना काय पाहिलं पाहिजे, काय त्याचा अभ्यास केला पाहिजे, वाणी सरांनी खूप छान सांगितलं. वाणी सर ह्याच्याही पुढे पुढे जाऊन आपल्याला सांगायला लागले की जे काही संस्था चालक या ठिकाणी संस्था चालवते त्याकडे आपलं बारकाईनं लक्ष असलं पाहिजे, त्यांचं बदलतं जे काही लाईफस्टाईल आहे त्याच्याकडेही आपलं लक्ष पाहिजे की कालचा माणूस काय होता आणि आज काय करतोय, गुंतवणूक कुठं करते, कोण काय कारखाना टाकतं, अनेक भानगडीत आता ते काही बोलण्यासारखं नाही. मग ह्या गोष्टीकडे तुमचंही बारकाईनं लक्ष पाहिजे आणि म्हणून तुम्ही त्या ठिकाणी कशा पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी प्रशिक्षण द्यायचं, मग वाणी सरही आपण कदाचित पाथरीला बोलू, वाणी सर अनेक लोकांना तुम्ही त्या ठिकाणी सभासदांना आमच्या ट्रेनिंग द्या की कशा पद्धतीनं कुठं तुमचा पैसा सुरक्षित राहील अशा पद्धतीचं एक साक्षर त्यांना आपल्याला येणाऱ्या काळामध्ये करायचं आहे. सामाजिक कार्यामध्ये आपण वेगवेगळ्या भूमिकेत आता कार्यक्रम सुरू होण्याच्या अगोदर बऱ्याच त्या ठिकाणी मी ऐकलं की कुठंतरी डस्टबिन संस्थेनं दिले, आता कुठं पंचायत समितीला एखादं पाण्याचं फिल्टर दिलंय, शाळांना फिल्टर दिलंय, अशा अनेक गोष्टी सामाजिक कार्यामध्ये आपण केलेल्या आहेत. कुठं प्युअर ब्लॉक असतील, म्हणजे हे सार्वजनिक ठिकाणी ज्या शाळा गव्हर्नमेंटच्या सरकारच्या त्या ठिकाणी, खाजगी शाळा नाही. आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये संस्थेचा मानस असा आहे की ग्रामीण भागातील सरकारी शाळा या जास्तीत जास्त फोकस करून जे आता दहा हजार विद्यार्थ्यांना आपण शालेय किट वापरलं, त्याचबरोबर आणखीन काय त्या ठिकाणी आपल्याला समाजसेवेच्या माध्यमातून शैक्षणिक क्षेत्रात योगदान देता येईल ते आपण येणाऱ्या काळात करत आहोत. तुम्ही खरं तर इतका वेळ आणि इतक्या लांबून आलात त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय सहकार.